नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सरकारचा ऐतिहासिक निर्णय, 50 लाख शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार. मित्रांनो, आता सरकारने असा कोणता निर्णय घेतलेला आहे ज्या निर्णयामुळे राज्यातील शेतकऱ्यांना 50 लाख शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे, हेच संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आले असणार किंवा चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपण आपल्या शेतकरी मित्रांसाठी, राज्यातील नागरिकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी सर्वात आधी घेऊन येत असतो. तर चला, ही सविस्तर माहिती आपण पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक निर्णय आज विधिमंडळात जाहीर करण्यात आला. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी महाराष्ट्रात लागू असलेला तुकडेबंदी कायदा रद्द करण्याची घोषणा केली. हा निर्णय घेतल्यानंतर विधानसभेत सर्वपक्षीय आमदारांनी त्यांचे स्वागत करत महसूल मंत्र्यांचे अभिनंदन केले. बावनकुळे यांनी सांगितले की हा कायदा रद्द झाल्यानंतर राज्यातील सुमारे 50 लाख शेतकऱ्यांना थेट फायदा होणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून या कायद्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीच्या खरेदी विक्रीत अडथळे येत होते. विशेषतः कमी क्षेत्रफळाच्या भूखंडाची विक्री, घरबांधणी, विहीर खोदाई किंवा शेतरस्त्यासाठी लागणारी जमीन घेणे या गोष्टींमध्ये अडचणी निर्माण होत होत्या. आता त्या दूर होणार आहेत. महसूल मंत्र्यांनी स्पष्ट केलं की 1 जानेवारी 2025 ही एक कट ऑफ डेट ठरवली जाणार आहे. त्या आधीपर्यंत करण्यात आलेली बांधकामं किंवा प्लॉटिंग ही वैध मानली जातील. मात्र त्यानंतर UDPCR म्हणजेच Unified Development Control and Promotion रेग्युलेशनच्या माध्यमातून अंमलबजावणीनुसार नियोजन प्राधिकरणाचे नियम लागू होतील. त्यामुळे 1 जानेवारीनंतर कुठलेही अवैध बांधकाम नियमित करता येणार नाही. या निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांची एक समिती तयार करण्यात येणार असून ती या संदर्भातील मार्गदर्शक तत्त्वे ठरवणार आहे. पुढील 15 दिवसांत ही SOP तयार होणार आहे. यावेळी महसूल मंत्री बावनकुळे यांनी सभागृहातील सर्व सदस्यांना विनंती केली की या SOPमध्ये समाविष्ट करावयाच्या सूचना महसूल विभागाला पाठवाव्यात. त्यांनी स्पष्ट केले की SES महसूलकडे पुढील 7 दिवसात सदस्यांनी सूचना पाठवाव्यात. या सूचनांचं विरोधी पक्षातील नेत्यांनी देखील खुलेआमपणाने स्वागत केलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जयंत पाटील यांनी म्हटलं की मागे जाऊन तुम्ही एक फार चांगला निर्णय घेतला आहे. आत्तापर्यंत अनेक महसूल मंत्री आले पण हे पाऊल कोणी उचललं नाही. काँग्रेसचे आमदार विजय वडेट्टीवार यांनी देखील महसूल मंत्र्यांचे अभिनंदन करत सांगितलं की या निर्णयासाठी मी तुमचा आभार मानतो. आता सरकारने लवकरात लवकर मंत्रिमंडळासमोर ठराव मांडून हा कायदा रद्द करावा. मित्रांनो, तुकडेबंदी म्हणजे काय? तर महाराष्ट्रात चंद्रशेखर बावनकुळे महसूल अधिनियमाच्या तरतुदींनुसार महाराष्ट्र तुकडेबंदी आणि जमिनीची एकत्रीकरण अधिनियम लागू आहे. या कायद्याअंतर्गत प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी जमीन खरेदी विक्रीस बंदी होती. 12 जुलै 2021च्या शासन परिपत्रकानुसार 1, 2, 3 गुंठे यासारख्या लहान क्षेत्रफळांच्या जमिनी विकण्यावर निर्बंध घालण्यात आले होते.
त्यामुळे शेतकऱ्यांना छोट्या भूखंडाची विक्री करता येत नव्हती आणि त्यामुळे घरबांधणीसारख्या आवश्यक गरजाही पूर्ण होत नव्हत्या. मात्र आता सरकारने या कायद्याला निरोप देण्याचा निर्णय घेतल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून भूखंड विक्री खरेदीचा मार्ग मोकळा होणार आहे. तसेच ग्रामीण भागातील विकास प्रक्रियेलाही गती मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. तर अशा प्रकारे आता हा जो शासनाने जो निर्णय घेतलेला आहे, नक्कीच हा एक मोठा दिलासादायक निर्णय आहे. अपेक्षा करतो की हा निर्णय तुम्हाला आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की हो किंवा नाही सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.